आपण मध्ये मध्ये जे काही फोटो बघतो, दिल्लीचे बूट चाटितो, हे आपल्या भगव्याच्या अवलादीचेच नाहीत, हे गद्दार आहेत सगळे. आजपर्यंत कधीही शिवसेना प्रमुख तर कधी मला वाटतं जेमतेम माझ्या आठवणीत एकदाच गेले होते दिल्लीला. मी सुद्धा जातो ते तिकडनं नीट आमंत्रण आलं इंडिया बैठकीचं वगैरे तर जातो, नाही तर आपल्या खासदारांना भेटायला कधीतरी जातो, पण कधी वर्षातनं एखाद्या वेळेला गेलो तर. पण आत्ताचं जे चाललेलं आहे, दरवेळेला उठसूट मुजऱ्या मारायला जातात, हे त्यांचे हुजरे, हे काय शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणार? आणि देश पूर्ण नासून टाकलेला आहे. म्हणजे मला तर आता अशी भीती वाटायला लागलेली की आपण अराजकाच्या दिशेने चाललोत की काय, दिशाहीन सगळं चाललेलं आहे. उठसूट कोणाला पक्षामध्ये घेतायत. म्हणजे मी मागे सुद्धा म्हटलं ना, आता आपले एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ना, कोण त्यांचं नाव, मुस्लिम कार्यकर्ते आपले आहेत ना, अनेक जण आहेत, बाबू शेठ एक आहे, एक आत्ताचे नाही, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, असे अनेक आहेत मुस्लिम कार्यकर्ते. पण आपण काय म्हटलं, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मी दसऱ्याच्या माझ्या भाषणात थोडंसं बोललो होतो की भाजप जे काय करतं ते सगळं चालून द्यायचं, ते आम्ही खपवून घ्यायचं. मग ते जातील अगदी मस्जिदीमध्ये जातील, नमाज पडतील. मोदींनी स्वतः सांगितले की ते काय ईदच्या दिवशी त्यांच्या घरी सगळे जेवणाचं, म्हणजे हे सगळे चाळे आपण बघायचे. म्हणजे आम्ही जर काय काही करायला गेलो किंवा दुसऱ्यांनी कोणी केलं तर ते लव जिहाद, आणि भाजपने काही केलं तर अमर प्रेम. हा कोणता न्याय आहे? म्हणजे आपण त्यांना काही बोलायचं नाही.